मंडळी, बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एकशे तीस दिवस पूर्ण झाले आहेत. या प्रकरणात केज पोलीस ठाण्यात आठ जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील सर्वच आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. मात्र आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. काही दिवसांपूर्वी कृष्णा आंधळे हा फरार असल्याचं बोललं जात होतं, तर दुसरीकडे आरोपी कृष्णा आंधळे हा त्याच्या मित्रांसह नाशिकमध्ये बाईकवरून फिरत असल्याचा दावा करण्यात आला होता. तर कृष्णा आंधळे जिवंत नसून त्याची हत्या झाली आहे असं मोठं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलं होतं. म्हणजे एकूण काय तर कृष्णा आंधळे जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत त्याच्याबद्दलच्या अनेक अफवा रोज कानावर येणार, रोज दावे प्रतिदावे होणार. आणि सध्या अशातच संतोष देशमुख यांच्या घरी एक अज्ञात महिलेने आंधळे आपल्या सोबत राहत असल्याचा दावा केलाय आणि सर्वांनी कपाळाला हात लावलाय. ती अचानक संतोष देशमुखांच्या घरी आली आणि कृष्णा आंधळेबद्दल बोलू लागली. तसंच मला देशमुखांच्या घरातील बाथरूम मध्येच अंघोळ करायची आहे असा हट्टही करू लागली. पण ती नेमकी कोण होती, तिचं गूढ काय, काय घडलं काल रात्री संतोष देशमुख यांच्या घराबाहेर, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. सायंकाळी सहाच्या सुमारास देशमुख कुटुंबियांच्या घरासमोरील पॅन्डॉलमध्ये एक महिला अचानक दाखल झाली होती. ती महिला रात्रभर तिथेच ठाण मांडून बसली होती आणि म्हणत होती, बाप गमावतो तेव्हा काय दुःख असतं ते मला माहितीये, त्यामुळे इथवर पोहोचले. स्वामिनी श्री प्रकाश गिरदे असं तिचं नाव असल्याचं त्या महिलेने सांगितले. मी प्रामाणिकपणे सांगते की रत्नागिरीतून कोल्हापूरला आले, तिथून रेल्वेने पुण्याला आले, पुण्यातून रेल्वेने दौंडला आहे, माझ्याकडे सगळं तिकीट आहे. त्यानंतर जामखेड गाडी पकडली, तिथून मस्साजोगला आले, असा तीस तास प्रवास करत मी आले, असंही ती महिला म्हणाली. इथं आल्यानंतर चार शब्द मी ऐकले. मला धनंजय देशमुख यांना भेटायचंय. अंजली दमानिया माझ्या खास फ्रेंड आहेत. दमानिया आल्या होत्या तेव्हा आणि टीव्हीवर मी संतोष देशमुख यांच्या मुलीला पाहिलं. मी तिला एक गोष्ट सांगितली. मी माझी कौटुंबिक पार्श्वभूमी काही आता सांगणार नाही, फक्त माणुसकीच्या नात्याने मी आले आहे. संतोष देशमुख यांच्या लहान मुलांवर अन्याय झालाय, तीस तास प्रवास झाल्याने मी त्रासले, असं ती महिला बराच वेळ एकटीच बडबडत होती. शिवाय कृष्णा आंधळे माझ्यासोबत राहतो, माझ्याकडे अनेक पुरावे आहेत असा दावाही सुरुवातीला तिने केला. त्यानंतर अचानक तिने देशमुखांच्या घरातील बाथरूम तिला वापरण्यासाठी द्यावं अशी मागणी केली. त्यावर आम्ही तुम्हाला दुसऱ्या बाथरूमची सोय करून देतो असं देशमुख कुटुंबीय म्हणाले आणि काही लोकांनी त्या महिलेला दुसऱ्या बाथरूमची सोय उपलब्ध करून दिली. पण तरीही मला संतोष देशमुखांच्या घरातीलच बाथरूममध्ये आंघोळ करायची असा हट्ट तिने धरला. यानंतर ती देशमुखांच्या घराच्या परिसरात बसून राहिली. रात्रभर पॅन्डॉलमध्ये झोपली. अखेर सकाळी केज पोलीस आल्यानंतर पोलिसांसोबत बसमध्ये बसून निघून गेली. संबंधित महिला रत्नागिरी जिल्ह्यातील असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांकडून तिची माहिती घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती धनंजय देशमुखांनी दिली. याशिवाय ते म्हणाले की अज्ञात महिला सांगत होती की तिच्याकडे कृष्णा आंधळे संदर्भातील पुरावे आहेत. कृष्णा आंधळेने काय केलं ते तिला माहिती आहे असा तिचा दावा होता. तिचं बोलणं ऐकल्यावर घरच्यांनी मला बोलावून घेतलं. मी आलो पण मला थोडा उशीर झाला.
साडे दहा वाजल्यावर मी घरी आलो तेव्हा ती महिला इथेच बसली होती. महिला पोलीसही आल्या होत्या. जे काही आहे ते मी सकाळी सांगते असं ती महिला म्हणत होती. सकाळ झाल्यानंतर त्या निघून गेल्या. त्यांनी जास्त काही माहिती दिली नाही असं धनंजय देशमुख एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणाले. मंडळी, संतोष देशमुख यांचे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करून त्यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. मारेकऱ्यांनी हत्येचे कृत्य करताना त्याचे व्हिडिओ चित्रीकरण केले होते आणि सेल्फीही काढले होते, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र संतापाची लाट उसळली होती व देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून देण्याची जोरदार मागणी झाली होती. या प्रकरणात माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे वाल्मिक कराडसह काही क्रूर आरोपींना पोलिसांनी अटक केली. जवळपास सर्व आरोपी सध्या गजाआड आहेत. मात्र मुख्य आरोपींपैकी एक असलेल्या कृष्णा आंधळे याला पकडण्यात पोलिसांना पाच महिने उलटूनही यश आलेले नाही. दरम्यान या हत्याकांडामुळे बीड जिल्ह्यात अजूनही धग कायम आहे. वेगवेगळ्या प्रयत्नांतून पोलीस कृष्णा आंधळेचा शोध घेत आहेत. दरम्यान देशमुखांच्या हत्येनंतर बीडमध्ये मराठा आणि वंजारी समाजात जी दरी निर्माण झाली होती ती कमी करण्यासाठी एका वंजारी नेत्याने आपल्या शाळेला देशमुखांचे नाव देऊन त्यांचा पुतळाही आपल्या शाळेच्या आवारात बांधण्याचा निर्णय घेतला. बीडच्या नवनिर्माण शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विजय सिंग उर्फ बाळा बांगर यांनी सोमवारी मस्साजोगला जाऊन सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांची भेट घेतली. या भेटीनंतर पत्रकारांशी बोलताना बांगर यांनी आपली माध्यमिक शाळेला संतोष देशमुख यांचे नाव देऊन त्यांचा एक पुतळा शाळेच्या आवारात बांधण्याचा निर्णय घेतल्याची माहिती दिली. संतोष देशमुख मानवतावादी होते. आज ते आपल्यासोबत देहाने नाहीत, पण त्यांचे विचार सदैव आपल्यासोबत असणार आहेत. त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न म्हणून आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमिक शाळेला त्यांचे नाव देण्याचा निर्णय घेतला. या शाळेचे नूतन इमारतीचे उद्घाटन व पुतळ्याचे अनावरण देशमुख कुटुंबियांच्या उपस्थितीत केले जाईल असं ते म्हणाले. त्यांच्या निर्णयाबद्दल आणि गूढरित्या देशमुखांच्या घरी आलेल्या महिलेबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.